उपवासामध्ये तेच ते नेहमीचे नाश्ता प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी इनो, सोडा, लिंबू किंवा दही वगैरे न वापरता फक्त दोन साहित्य एक मिनिट मिक्सरमध्ये फिरवून मस्त टेस्टला एकदम बेस्ट असा नाश्ता प्रकार बनवून दाखवणार आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, इतका जबरदस्त स्वादिष्ट आणि फारच पौष्टिक असा हा नाश्ता तुम्ही एकदा बनवाल तर उपवासातच काय तर एरवी सुद्धा सारखं सारखं बनवून खाल हे नक्की. चला तर हा उपवासाचा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटी भगर घ्यायचा आहे आणि मग यात पाणी घालून याला एक ते दोन वेळा चांगलं धुवून घेऊ. तर याला कोणी भगर, कोणी वरीचे तांदूळ तर कोणी वरई देखील म्हणतात. तर उपवासात हे वरईचे तांदूळ खाणे हे केव्हाही फायद्याचे आहे, कारण यातून फायबर, प्रथिने व भरपूर जीवनसत्वे मिळतात. म्हणून उपवासात वरईच्या तांदळाचे पदार्थ नक्की खावेत. हे पहा, याला मी दोन वेळा धुवून घेतलं. असं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर परत यात वरई पाण्यात बुडेल इतपत पाणी टाकून याला पाच ते सात मिनिटं भिजण्यासाठी सोडूया. तोपर्यंत झटपट चटणी बनवून घेऊ. मग त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे व एक मोठा चमचा ओल्या खोबऱ्याचे तुकडे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर फक्त शेंगदाणे घालून ही चटणी बनवली तरी सुद्धा ती चांगलीच बनते. व नंतर चटणी तिखटपणा कसा हवा त्यानुसार हिरवी मिरची घाला. मग चवीपुरतं सेंधव मीठ आणि आंबूस चवीसाठी एक चमचा आंबट दही, दही नसेल तर एक चमचा लिंबाचा रस घालू शकता. त्यानंतर चटणी घट्ट किंवा पातळ कशी हवी त्यानुसार पाणी घालून याला गुळगुळीत वाटून लगेच एका वाटीत काढून घ्यायचं आहे. ही चटणी ना थोडी पातळसरच बनवा, कारण थोड्या वेळाने ही घट्ट होते म्हणून. आता यात एक फोडणी टाकू. तसं या फोडणीत जास्त काही घालता येणार नाही, म्हणून उपवासात जे तुम्ही खाता तेच इथं वापरा. तर इथं तेल गरम करून मी अर्धा चमचा जिरं, एक लाल सुकी मिरची व मधून चिरलेली एक हिरवी मिरची घालून तयार फोडणी चटणीत ओतून घेतली आहे. हे पहा, आपली मस्त झणझणीत झटपट आणि चवदार चटणी तयार झाली आहे. आणि इकडे पहा, वरीचे तांदूळ सुद्धा छान भिजले आहेत. आता यातलं पाणी काढून याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर बघा, वरीचे तांदूळ भिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, पण तुम्हाला जास्त घाई गडबड असेल तर तुम्ही यात गरम पाणी घालून याला दोन मिनिटात भिजवून घेऊ शकता. असं वरई मिक्सरमध्ये घालून घेतल्यानंतर आता यात वरई घेतली त्याच वाटीच्या म्हणजे समान मापात एक वाटी उकडलेल्या बटाट्याचे असे मोठाड तुकडे टाकून घ्यायचे. तर या दोन जिन्नसांशिवाय मिक्सरमध्ये दुसरं काही घालू नका. फक्त आवश्यकतेनुसार पाणी घालून याला असं स्मूथ आणि मध्यम दाटसर वाटून एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तसं इथं मला ना साधारण दीड वाटी पाणी लागलं. तुम्हाला तुमची वरई जुनी नवी कशी होती व बटाटा किती शिजलेला त्यानुसार चार ते पाच चमचे पाणी कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकेल. आता यात घालायचं आहे बारीक चिरलेली एक लहानशी हिरवी मिरची.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मग एक लहान चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. तसं तुम्ही इथं अख्खे जिरे घातलात तरी चालेल. शेवटी चवीपुरतं सेंधव मीठ घालून सर्वांना मिसळून घेऊ. जर तुम्ही उपवासात कोथिंबीर खात नसाल तर स्किप करा. आणि हा चटणीसुद्धा हिरवी मिरची घातलेली, म्हणून यात हिरवी मिरची घालायची की नाही हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. तर बघा, या मिश्रणाला आपल्याला डोशाच्या बॅटरपेक्षा थोडंसं पातळच बनवायचं आहे, म्हणून यात आवश्यकतेनुसार पाणी घालून असं मध्यम दाटसर मिश्रण बनवायचं आहे. चला आता लगेच याचा नाश्ता बनवूया. तर मी असं लहान पॅनमध्ये नाश्ता बनवणार आहे. तुम्ही हवं तर तव्यात किंवा मोठ्या पॅनमध्ये याला बनवू शकता. आणि असं तेल तूप हवं ते लावून घ्या. मग तव्याच्या किंवा पॅनच्या आकारानुसार मिश्रण टाकून पसरवून घ्या. माझा पॅन लहान असल्यामुळे ना मला याला पसरवून घ्यावं लागलं नाही. त्यानंतर याला झाकून दीड ते दोन मिनिटं मध्यम आचेवर भाजून घेऊया. दोन मिनिटानंतर हे पहा, हे असं वरून चांगलं सुकलं की याला तूप तेल जे हवं ते लावून घ्या. मग हे खालून चांगलं भाजलं की याला सावकाश पलटून दुसऱ्या बाजूने चांगला दाब देत देत एक ते दीड मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर रंग आलाय. तर याला ना तुम्ही जसजसं भाजाल तसतसं हे वरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊसूत सॉफ्ट तयार होतो. हे पहा, हा मस्त भाजलाय. आता याला काढून घेऊया. तर आता मी तुम्हाला दुसरा नाश्ता बनवून दाखवते. इथं तुम्ही हा नाश्ता तवा, पॅन कशातही बनवा, पण एका गोष्टीकडे विशेष लक्ष द्या की तवा किंवा पॅन चांगला गरम असावा, नाहीतर नाश्ता व्यवस्थित बनणार नाही. आणि तसेच याला चांगलं आलटून पलटून सोनेरी रंगावर खरपूस भाजून घ्या. बरं, तसं याला ना तुम्ही धिरडं, थालीपीठ, डोसा हवं ते म्हणू शकता. तर असा मस्त धिरड्यांसारखा वरून जाळीदार व पचायला हलका फुलका आणि चवीला एकच नंबर नाश्ता एकदा अवश्य बनवा. मग पहा, उपवास नसणारे सुद्धा याला खाण्यासाठी तुटून पडतील आणि सारखं सारखं बनवण्यासाठी आग्रह करतील हे नक्की. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.